नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे बेसन बर्फीची रेसिपी. त्याकरता शेवटपर्यंत व्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सकाळपासूनच केलेली आहे आणि सकाळी पाणी पिल्यानंतर रामला येथे जास्त प्रमाणात दूध आणि त्यामध्ये थोडासा चहा मिक्स करून देते, जेणेकरून की तो आवडीने पिईल. आणि त्याचं पिऊन झालं की नेहमीप्रमाणे कॅक्टसला थोडासा देतो आणि खाली देखील सांडवतो. तर सकाळी इथे त्याचं आवरून वगैरे सर्व घेतलं आणि त्याचे कपडे वगैरे चेंज केले आणि आता माझी वेळ येते ब्रेकफास्ट करण्याची. तर सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये मसाले भात सोबत चटणी आणि थोडंसं सॅलड. आणि आज रामला माझ्यासोबत मी क्लासला घेऊन जाणार होते, त्यासाठी त्याला जॅकेट वगैरे सर्व वेअर केलेलं, कारण की पाऊस झालेला आणि खूप थंड वातावरण असतं बाहेर, त्यासाठी त्याला पूर्ण रेडी केलं आणि माझं देखील आवरून घेतलं. आणि क्लासवरून आल्यानंतर लगेचच मी बेसन बर्फी बनवायला घेतली होती. तर चला लगेचच आपण रेसिपी पाहून घेऊयात. त्यासाठी इथे वाटीच्या प्रमाणाने मी सर्व इंग्रेडियंट मेजर करून घेणार आहे. सुरुवातीला एक वाटी इतकं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर हाफ वाटी येथे मी गावरान तूप घेतलेलं आहे. तुम्ही डालडा किंवा वनस्पती तुपाचा देखील उपयोग करू शकता किंवा बटर देखील वापरू शकता. वाटीच्या प्रमाणेच मी इथे खवा घेतलेला आहे आणि हा जो खवा आहे तो मी डेअरीमधून विकत घेऊन आलेली. एक वाटीला थोडासा कमी असेल या प्रमाणात तुम्ही घ्या आणि खवा या बर्फीसाठी की इंग्रेडियंट राहणार आहे आणि छान टेस्ट येईल आणि कन्सिस्टन्सी आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान येईल. या व्यतिरिक्त लागणार आहे आपल्याला साखर आणि त्यानंतर इथे मी येलो फूड कलर घेतलेला आहे, जो की मी बेकिंगमध्ये यूज करते. तुमच्याकडे पावडर फूड कलर असेल तो देखील तुम्ही वापरू शकता. अजून टेस्ट येण्यासाठी मी वेलची पूड देखील थोडीशी घालणार आहे आणि ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीने गार्निशिंगसाठी वापरू शकता. मी इथे काही काप बदामाचे घेतलेले आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही पिस्ता, काजू किंवा अक्रोडचा देखील उपयोग करू शकता. तर पहा, हे सर्व इंग्रेडियंट आपल्याला बर्फी बनवण्यासाठी लागणार आहे. तर चला लगेच आपण रेसिपी पाहून घेऊया. सुरुवातीला एक वाटी मी इथे साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता मी हाफ वाटी इतकं पाणी घालणार आहे. आपल्याला एक तार होईल इतका पाक लागणार आहे, त्यासाठी मेजरमेंट जे आहे ते परफेक्ट घ्या, जेणेकरून की शुगर सिरप खूप छान होईल आणि हार्डली आठ ते दहा मिनटं लागतात शुगर सिरप होण्यासाठी. तर आता इथे एका बाजूला सिरप होत राहील तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घेऊयात. तर सुरुवातीला फ्लेम ऑन करून त्यावरती कढई ठेवून आता मी इथे जे काही तूप घेतलं होतं आपण अर्ध्या वाटीच्या करीब, ते मी इथे पूर्ण घालून घेणार आहे आणि जोपर्यंत थोडंसं गरम होत नाही तोपर्यंत आपण बेसन पीठ त्यामध्ये ॲड करायचं नाही. जेव्हा तूप छान गरम होईल त्यावेळेस जे काही बेसन पीठ आपण घेतलेलं आहे ते यामध्ये ॲड करायचं आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बेसन पीठ भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, त्यासाठी थोड्याशा पेशन्स सोबतच ही सर्व प्रोसेस करा, जेणेकरून की रिझल्ट खूप छान येतील. त्यावेळेस तुपामध्ये तुम्ही बेसन पीठ घालता त्यावेळेस असा घट्ट गोळा झाल्यासारखा दिसतो आणि जेव्हा बेसन पीठ छान भाजत येईल त्यावेळेस थोडीशी रनी कन्सिस्टन्सी मध्ये बेसन पीठ दिसतं, तर त्यावेळेस समजून जायचं की आपलं जे काही बेसन पीठ आहे ते छान भाजलेलं आहे. किंवा थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारून देखील तुम्ही पाहू शकता. थोडासा चर्र असा आवाज झाला की लगेच ओळखून जायचं की बेसन पीठ छान भाजलेलं आहे आणि एक अरोमा असा खूप छान सुटतो ज्यावेळेस बेसन पीठ तयार होतं त्यावेळेस. जसं आपण लाडूसाठी प्रोसेस करतो, बेसन पीठ छान भाजतो, त्याचप्रमाणे बर्फीसाठी देखील छान भाजून घ्यायचं. ही बर्फी तुम्ही कोणत्याही फेस्टिवलसाठी बनवू शकता, जसं की दिवाळी असेल किंवा भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल किंवा तुमच्या घरात कोणतीही पूजा वगैरे असेल त्यावेळेस देखील तुम्ही बनवू शकता आणि घरच्या घरी मिठाईची चव खूप छान टेस्ट येते. पहा, सुरुवातीला मी थोडेसे पाण्याचे शिंतोडे मारून चेक केलं की बेसन पीठ छान भाजलेलं गेलेलं आहे का नाही आणि त्यानंतर आता यामध्ये ॲड करणार आहे मी खवा. तर जेवढा खवा होता तेवढा मी सर्व ॲड केलेला आणि थोडासा फ्रीजमधून सुरुवातीला काढून ठेवा बाहेर, जेणेकरून की गिठोळ्या वगैरे होणार नाही. तर पहा, याप्रमाणे आता मी हे सर्व मिक्स करून घेणार आणि बेसन पीठ भाजतानाच थोडासा वेळ लागतो, त्या पुढच्या प्रोसेसला जास्त काही वेळ लागत नाही. आता खवा टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही एकदम घट्ट असं सारण झालेलं आहे आणि त्यामध्ये ॲड करणार आहे मी आता जे शुगर सिरप आपण बनवून ठेवलं होतं ते ऑलरेडी आता ते रेडी आहे. तर याच्यामध्ये मी गरमागरम ते आता ओतणार आणि त्यानंतर कंटिन्युअसली स्टर करणार. ज्यावेळेस तुम्ही शुगर सिरप ॲड करता त्यावेळेस थोड्या थोड्या प्रमाणात ॲड करा, जेणेकरून की एकदम साखरेचा गोळा वगैरे तयार होणार नाही आणि एक तारेचाच पाक बनवा, खूप जास्त असा घट्ट बनवायचा नाही. ज्यावेळेस बर्फी तयार होईल त्यावेळेस त्या साखरेचे दाणे येतील. तर पहा, याप्रमाणे मी आता शुगर सिरप पूर्णतः ॲड करून घेतला आणि कंटिन्युअसली मी स्टर करत आहे. तर आता इथे शुगर सिरप ॲड केल्यानंतर मी यामध्ये ॲड करणार आहे थोडीशी वेलची पूड आणि त्यानंतर जो काही येलो फूड कलर आपण घेतला होता तो येलो फूड कलर, जेणेकरून की बर्फीला खूप छान कलर येईल, त्यासाठी मी फ्यू ड्रॉप अगदी सात ते आठ ड्रॉप यामध्ये ॲड केले आणि त्यानंतर आता स्टर करून घेईल. तर पहा, या पद्धतीने आता बर्फीचं पूर्ण जे काही आपलं सारण आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे. आणि सुरुवातीला एका ट्रेला किंवा जे काही बर्फी किंवा केक बनवण्यासाठी तुमच्याकडे भांडं वगैरे असेल तर त्याला ऑलरेडी थोडंसं तुपाने ग्रीस करून ठेवा आणि त्यानंतर हे जे बॅटर आहे ते आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. ही सर्व प्रिपरेशन तुम्हाला सुरुवातीलाच करून घ्यायची आहे, जेणेकरून की ज्यावेळेस बर्फीचं सारण तयार होईल त्यावेळेस तुम्हाला लगेचच त्यामध्ये ओतता येईल. तर पहा, बाजूला जो ट्रे ठेवलेला आहे मी स्टीलचा, त्याला सुरुवातीला तूप लावून घेतलेला आहे आणि आता हे सारण आपलं तयार झालेलं आहे. तर मी त्यामध्ये आता टाकणार आणि त्यानंतर एक ते दोन तासासाठी आपल्याला याला सेट होऊन द्यायचं आहे छान प्रकारे आणि त्यानंतर आपल्याला याच्या वड्या कट करायच्या आहे. तुम्ही अगदी स्क्वेअर कट करू शकता किंवा पंचकोनी कट करू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्ही शेप द्या. एक ते दोन तास त्याला सेट होऊ द्या आणि त्यानंतरच त्याला सुरीच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडं अदर काही इन्स्ट्रुमेंट असेल रोलर वगैरे तर त्या साहाय्याने याला कट करून घ्या. तर पहा, या प्रकारे मी आता थोडंसं जे काही स्पून आहे त्याच्या साहाय्याने ते सेट करून घेतलं, जेणेकरून की एकसारखं टेक्स्चर यावं. तर इव्हिनिंगच्या वेळेस आम्हाला जायचं होतं यांच्या एका फ्रेंडच्या घरी, तर म्हटलं पॅकेटचं फूड घेण्यापेक्षा काहीतरी आपण होममेड बनवून नेऊयात, जेणेकरून की लहान मुलांनी जरी खाल्लं तरी थोडंसं हेल्दी होऊन जाईल. त्यासाठी मी बर्फी बनवण्याचं डिसाईड केलं आणि ऑलमोस्ट आता दोन ते तीन तास आहेत आम्हाला जाण्यासाठी, तर म्हटलं तोपर्यंत छान सेट होईल आणि त्यानंतर एका स्टीलच्या बॉक्समध्ये किंवा डब्यामध्ये भरून मला नेता येईल. तर पहा, या प्रकारे आता दोन तासानंतर मी इथे कट करून घेत आहे. ही जी बर्फीची रेसिपी आहे ती नो फेल रेसिपी आहे, तुम्ही डेफिनेटली ट्राय करू शकता आणि जे काही मेजरमेंट्स वगैरे आहे ते परफेक्टली मेजर करा.
जेणेकरून की छान आउटपुट येईल आणि अजिबात चुकणार देखील नाही. या पद्धतीने जर तुम्ही बर्फी बनवली तर नेहमी याच पद्धतीने बनवणार आणि खूप छान अशी एकदम मौसूद बर्फी झालेली होती आणि टेस्ट वाईज तर एकदम छान झालेली होती. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कशा प्रकारे झाली आहे. तर इव्हिनिंगच्या वेळेस जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस तर थोडासा पाऊस येत होता आणि राम पण झोपलेला, त्यासाठी मी काही शूट केले नाही आणि ज्यांच्या घरी आम्ही गेलो होतो त्यांच्या प्रायव्हसीसाठी किंवा ते थोडेसे अनकम्फर्टेबल नाही व्हावा त्यासाठी मी तिथे गेल्यानंतर काही शूट केलंच नाही. संध्याकाळी आल्यानंतर आम्ही जेवण करूनच आलेलो होतो आणि जास्त काही भूक नव्हती, तर म्हटलं पटकन थोडासा पायनॅपल शिरा बनवूयात, जेणेकरून की जी काही छोटी मोठी भूक असेल ती देखील जाईल आणि रामला देखील मला शिराच भरवायचा होता, कारण तिथे जास्त काही रामने खाल्लं नाही, त्यामुळे म्हटलं की शिरा बनवला तर सगळ्यांनाच होऊन जाईल. तर पायनॅपल शिरा मी इथे बनवत आहे. थोडक्यात रेसिपी तुम्हाला दाखवून घेते. तर सुरुवातीला कढईमध्ये तूप गरम केल्यानंतर जेवढा शिरा बनवायचा आहे तेवढा मी सुरुवातीला इथे रवा ॲड करून घेतला आणि लो फ्लेमवरती याला आता भाजून घेणार. त्यामध्ये थोडंसं चिमूटभर मी मीठ घातलेलं, मीठ टाकल्यानंतर थोडीशी चव अजून वाढते. त्यानंतर एका बाजूला मी इथे पाणी गरम करून घेतलं होतं. जेवढं तुम्ही पाणी ॲड करणार आहात त्याच्या डबल क्वांटिटीमध्ये तुम्हाला दूध ॲड करायचं आहे. दूध जास्त प्रमाणात ॲड करा जेणेकरून की जो काही शिरा बनणार आहे तो एकदम मौसूद बनेल. तर एक वाटी रव्यासाठी मी इथे एक वाटीच पाणी घेतलं आणि त्यामध्ये दीड वाटीच्या अराउंड मी आता इथे दूध ॲड करणार आहे. दूध जेवढं तुम्ही ॲड कराल त्यावेळेसच तुम्ही स्टर करत जा, जेणेकरून की गिठुळ्या वगैरे होणार नाही शिऱ्यामध्ये. त्यानंतर माझ्याकडे ठेवलेला होता पायनॅपल क्रश, तर त्याचाच यूज करून मी इथे पायनॅपल शिरा बनवत आहे. तुमच्याकडे जर पायनॅपल असेल तर त्याचा सुरीने काप करून ते पण त्यामध्ये ॲड करू शकता, त्याने देखील खूप छान टेक्स्चर येतं. पण माझ्याकडे हे रेडीमेड सिरप आहे तर मी हेच ॲड केले. त्या स्टेजला मी यावरती झाकण ठेवून थोड्या वेळ शिजवून घेईन आणि त्यानंतर थोडीशी त्यामध्ये साखर ॲड करेल. चवीसाठी वेलची पूड आणि त्यानंतर ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर पहा या प्रकारे इथे शिरा बनवून रेडी झालेला आणि कलर वगैरे देखील खूप छान आले. चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला व्हिडिओ नेहमीप्रमाणे आवडला असेल. बाय.